नमस्कार मंडळी, रोज रोज एकाच प्रकारचा डाळ भात खाऊन कंटाळले आहात का? बरं, इथे मी तुम्हाला न्यू रेसिपी दाखवते डाळ भातची. तर इथे मी 1 वाटी मसूर डाळ घेतला आहे, त्याला चांगलं भिजवलं आहे आणि इथे लाल मिरची घेतली आहे आणि 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. आता मी हे वाटून घेणार आहे. ही अशी पेस्ट तयार करून घेतली आहे मी. कुकरमध्ये ही तयार केलेली पेस्ट टाकते. त्याच्यामध्ये मी तेल ॲड केलं आहे. तेलामध्ये मी ही पेस्ट ॲड करते. एक ग्लास पाणी ॲड करूया. भिजवलेली डाळ आहे ही आपण टाकूया. टाकून हळद, धना पावडर, मीठ आणि कुकरला ह्याच्या शिट्ट्या काढून घेणार आहे. जोपर्यंत आता आपली डाळ शिजते तोपर्यंत मी इथे तडका लावून घेते. इथे थोडासा ऑइल टाकते मी, तेल, रिफाईंड ऑइल आहे, जिरं, हिंग, थोडासा चिमूटभर हिरवी मिरची, बारीक कापून घेतलेला एक कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो. आता इथे आपला तडकाही तयार झालेला आहे आणि आपली डाळही शिजून चांगली मस्त झालेली आहे. आता मी हा तडका याच्यामध्ये ॲड करते. आणि ही आली त्याच्यामध्ये कोथिंबीर. आता आपण डाळ कशी बनवायची ती रेसिपी बघितली. आता आपण भात बघूयात. मी इथे 2 वाटी तांदूळ घेतला, तो 1 तास ते अर्धा तास भिजवला आहे. कुकरमध्ये तेल ॲड करते, जिरं, 3 मिरच्या, कांदा बारीक चिरलेला, उभा बारीक चिरलेला कांदा, तांदूळ ॲड करते, 1 ग्लास पाणी. मी इथे साधारण 2 ग्लास पाणी ॲड करते आणि चवीनुसार मीठ. हे बघा, आपला भात मस्त तयार झालेला, सुट्टा सुट्टा एकदम.
ही बघा, ही झाली आपली फायनल डिश तयार. तुम्हाला ही जर आवडली असेल तर तुम्ही घरी एकदा ट्राय करू शकता आणि माझ्या रेसिपीला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.